ॐ सुन्दरम् ओंकार सुन्दरम्।
बोला बोला एकदा भक्तलिंग हर बोला हर. श्री सिद्धेश्वर महाराज की जय. ग्रामदैवत सिद्धरामेश्वर यात्रेस येणाऱ्या सर्व भाविक भक्तांचे हार्दिक हार्दिक स्वागत व मकर संक्रांतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री सिद्धेश्वर सुभाष मुनाळे व मुनाळे परिवार, सोलापूर.
ॐ सुन्दरम् ओंकार सुन्दरम्।
जोडभावी पेठ पोलीस ठाण्यातील अंमलदाराने दहिटणे येथील एका शालेय मुलीस आत्महत्या करण्यापासून परावृत्त करून वाचवले प्राण. सोलापूर शहरातील शालेय विद्यार्थी आणि विद्यार्थिनी यांचे बाबत घडणाऱ्या गंभीर गुन्ह्यांना आळा घालण्यासाठी त्या विद्यार्थ्यांची पोलीस अंमलदारांशी जवळीकता साधून त्यांना तात्काळ पोलीस मदत मिळून त्यांचे संरक्षण व्हावे या उद्देशाने पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी शहरातील प्रत्येक पोलीस ठाण्यात पोलीस काका पोलीस दिदी ही संकल्पना तयार करून ते यशस्वीरित्या राबवले. त्या अनुषंगाने जोडभावी पेठ पोलीस ठाणेकडील पोलीस काका पोलीस दिदी या पथकातील अंमलदार हे दररोज पोलीस ठाणे हद्दीतील शाळा, कॉलेज, वसतिगृह येथे जाऊन तेथील शिक्षकांना आणि विद्यार्थ्यांना वेळोवेळी पोलीस प्रशासन तसेच समाजामध्ये घडणारे गुन्हे आणि गुन्हेगारापासून स्वतःची घ्यावयाची काळजी याबाबत योग्य मार्गदर्शन करीत असतात. तसेच त्या विद्यार्थ्यांना पोलीस अंमलदार हे स्वतःचे मोबाईल नंबर देतात. दिनांक 10 जानेवारी 2025 रोजी पोलीस ठाणे हद्दीतील दहिटणे गावातील एका शाळेत इयत्ता 10वीमध्ये शिकणारी 15 वर्षीय शालेय विद्यार्थिनीने सायंकाळी 7:30 वाजता पोलीस ठाणेकडील पोलीस काका पोलीस दिदी पथकामध्ये नेमणुकीस असलेले महिला पोलीस अंमलदार अनिता सुंदरलाल मोरे यांच्या मोबाईलवर फोन करून कळवले की मी माझ्या घरगुती कारणामुळे खूप निराश झाले आहे, मला काही सुचत नाही, म्हणून तुम्ही 15 मिनिटात आले नाही तर मी माझ्या घरातच आत्महत्या करणार आहे असे कळवले. सदरची माहिती प्राप्त होताच पोलीस अंमलदार अनिता मोरे यांनी अवघ्या 15 मिनिटाच्या आतमध्ये पोलीस ठाणेकडील PCR 2 मधील स्टाफसह सदर शालेय मुलीच्या राहत्या घरी दहिटणे गावी जाऊन पाहिले असता सदर शालेय मुलीने तिचे राहत्या घरातील बेडरूमचा दरवाजा बंद करून बेडरूममधील फॅनला दोरी बांधून पायाखाली खुर्ची घेऊन स्वतःहून स्वतःच्या गळ्यामध्ये अडकावून आत्महत्या करण्याच्या तयारीत होती. महिला पोलीस कॉन्स्टेबल अनिता मोरे तसेच सोबतचे पोलीस अंमलदार यांनी त्या मुलीची अत्यंत प्रेमाने समजूत काढून तिला आश्वासन देऊन तिला दरवाजा उघडायला लावून त्या शालेय मुलीस आत्महत्या करण्यापासून वाचवले. सदर शालेय विद्यार्थी पोलीस ठाण्यामध्ये नेऊन विश्वासात घेऊन तिच्याकडे चौकशी केली असता दररोज चालणाऱ्या कुटुंबातील कलहास कंटाळून आत्महत्या करण्याचा विचार केले असल्याचे तिने सांगितले. सदर मुलीचे पोलीस निरीक्षक शेख मॅडम आणि महिला पोलीस अंमलदार अनिता मोरे तसेच इतर स्टाफ यांनी मुलीची समजूत काढून तिला आत्महत्या करण्यापासून परावृत्त केले. एकदा सकारात्मक विचारात आणले आणि तिला तिच्या आईवडिलांना पोलीस ठाणे येथे बोलावून त्यांच्या ताब्यात सुखरूपपणे दिले. सदर ठिकाणी वेळेत पोहोचून एका शालेय विद्यार्थिनीचा जीव वाचवला. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस उपायुक्त परिमंडळ विजय कबाडे, सहाय्यक पोलीस आयुक्त विभाग 1 प्रताप पोमण, वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुहास चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक गुन्हे श्रीमती शबनम शेख, police head constable Vitthal Paikekari, महिला पोलीस कॉन्स्टेबल अनिता मोरे, ST चालक महिला पोलीस कॉन्स्टेबल सपना पवार यांनी पार पाडली आहे. सदरची माहिती जोडभावी पेठ पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुहास चव्हाण यांनी शनिवारी सायंकाळी 6 वाजता प्रेसनोटच्या माध्यमातून पत्रकारांना दिली.